विठ्ठलाच्या भेटीसाठी जाणाऱ्या वारकऱ्यांचे सवंगडी कट्ट्याच्या माध्यमातून दुखणे झाले दूर. आरोग्य सेवा ही ईश्वर सेवा मानून दोन चार व्यक्ती पासून सुरू झालेली ही सेवा आज वर्षवर्ष होताना दिसत आहे. गंगाखेड शहराची ओळख ही संत जनाबाईची जन्मभूमी म्हणून आहे. जनाईने आपल्या भक्तिभावाने विठ्ठलाला प्रसन्न केले. जनाईने सोबत विठ्ठलाला दळण दळले. अशा भक्तिभाव सेवा संत जनाबाई नगरातील राहणाऱ्या नागरिकांमध्ये रुजला आहे. भक्तिभाव सेवा हा वारसा सवंगडी कट्ट्याच्या माध्यमातून मागील दहा वर्षापासून अविरतपणे संत जनाबाई मंदिरात गंगाखेड येथे चालू आहे. महाराष्ट्र व महाराष्ट्र राज्याबाहेरील राज्यातील गंगाखेड शहरात येणाऱ्या पायी दिंड्या संत जनाबाई मंदिर या ठिकाणी रात्रीला मुक्कामासाठी थांबतात. दररोज पायी चालून वारकरी मंडळी थकून जातात. काही वारकरी मंडळी एक आधार म्हणून सवंगडी कट्टा समूह यांच्या वतीने शारीरिक मसाज, आरोग्य तपासणी व मोफत औषध उपचार करण्यात येतो. दिनांक आठ जून रोजी परमपूजनीय यज्ञेश्वर महाराज सेलूकर यांच्या हस्ते या आरोग्य शिबिराचे उद्घाटन करण्यात आले आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून गंगाखेड विधानसभेचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून Sushil Rathi, Rameshwar Naik, doctor Kedar Khating, doctor Hemant Munde, doctor Kishan Garode, doctor Bhagyashree Bharad, Ghanshyam Malpani हे उपस्थित होते. प्रतिवर्षाप्रमाणे कट्ट्यातील सदस्यांनी वर्गणी करून वारकऱ्यांसाठी भरपूर औषध साठा उपलब्ध करून दिला आहे. सदरील शिबिराला वारकऱ्यांनी लाभ घ्यावा असे आवाहन प्रकाश घनसर, रमेश औसेकर, मनोज नावेकर यांनी केलेले आहे. शिबिर यशस्वी करण्यासाठी सवंगडी doctor Kishor Kungne, doctor Yogesh Mallurwar, doctor Devidas Chavan, doctor Sanjay Bharad, doctor Anil Barve, doctor so Shobha Kabra, doctor so Bhagyashree Bharad, Atul Tupkar, Santosh Tapadia, Nagesh Paithankar, Gajanan Mahajan, advocate Pankaj Bhandari, Akshay Jain, Nand Nandkumar so Somani, Sachin Navekar, Bhagat Survase, Karbhari Niras, Sandeep Kotalwar, Sanjay Tapadia, Nagesh Konade, Govind Rode, Gajanan Bharti, Rishikesh Kabra, Purushottam Bhandari, Jagdish Totla, Makarand Chinke यांनी प्रयत्न केले.
नमस्कार, मी मनोज नावेकर. सवंगडी कट्टा सामाजिक समूह आयोजित वारकरी आरोग्य सेवा शिबिर दोन हजार पंचवीस या ठिकाणी पंढरपूरला विदर्भातून पायी जाणाऱ्या वारकऱ्यांची या ठिकाणी संपूर्ण आरोग्य तपासणी, त्याचबरोबर त्यांना औषधी वितरण, तसेच त्यांच्या हातापायाची मसाज या ठिकाणी अशा प्रकारच्या सुविधा मागच्या दहा वर्षापासून आम्ही सवंगडी कट्टा सामाजिक समूह गंगाखेड या ठिकाणी उपलब्ध करून देतो. संत जनाबाईचं जन्मगाव आणि या जन्मगावातील वारकऱ्यांचा विसावा आनंददायी व्हावा यासाठी एक आमच्याकडून अल्पसा प्रयत्न या ठिकाणी करण्यात येतो. आमच्या या सवंगडी कट्टामध्ये जवळजवळ साठ ते सत्तर महिला सवंगडी आणि शंभर पुरुष सवंगडी या सेवेसाठी उपलब्ध आहेत. जवळजवळ तीस ते पस्तीस डॉक्टरांची टीम, वेगवेगळ्या विविध प्रकारच्या तज्ज्ञ डॉक्टरांची टीम तसेच महिला डॉक्टरांची टीम या ठिकाणी वारकऱ्यांच्या सेवेसाठी उपलब्ध आहे. भरपूर प्रमाणामध्ये औषधी साठा वारकऱ्यांसाठी या ठिकाणी ठेवला आहे. तसेच आमचे महिला आणि पुरुष सवंगडी वारकऱ्यांच्या मसाजसाठी या ठिकाणी उपलब्ध आहेत. सातत्याने हा सेवा उपक्रमाचा दहावं वर्ष आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी वारकऱ्यांची सेवा आजपर्यंत केली आहे आणि यापुढेही चालू राहणार आहे. तरी पंढरपूरला पायी जाणाऱ्या वारकऱ्यांनी संत जनाबाई मंदिर गंगाखेड या ठिकाणी येऊन या सेवेचा लाभ घ्यावा असे आवाहन मी या ठिकाणी करतो. धन्यवाद. जय हरी.